Parbhani जिल्ह्यातील jintur तालुक्यातील जालना रोड परिसरात असलेल्या डोणवाडा पाटी परिसरामध्ये आज दिनांक एकतीस ऑगस्ट रात्री साडेसहाच्या सुमारास एका अज्ञात वाहनमध्ये आलेल्या काही मंडळीने एका ग्रामस्थ युवकाला मारहाण केल्याची घटना घडली असून त्या जखमीला jintur ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. दरम्यान या घटनेत जखमी झालेल्या नागरिक व त्याच्यासोबत आलेल्या नातेवाईकांशी आपण संवाद साधणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
मी संतोष बाबाराव राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषद जिल्हा अध्यक्ष परभणी तथा ऊसतोड कामगार आघाडी जिल्हा अध्यक्ष परभणी. आज ठीक साडेसहा वाजण्याच्या सुमारास राजू हरिचंद्र राठोड हे गावाकडे जात असताना अंदाजे पावणे सातच्या दरम्यान डोणवाडा पाटीजवळ एक अज्ञात फोर व्हीलर वाहन वाहनमधून काही अज्ञात लोकांनी गाडीतून चटणी फेकली आणि चटणी फेकल्यानंतर राजू राठोड यांना काही दिसत नसल्यामुळे हे गाडी यांनी थांबवली. त्या अज्ञात लोकांनी गाडीतून उतरून राजू राठोडवरती रॉडनी हल्ला चढवला. राजू राठोड हे ऊसतोड कामगारांचे मुकदम आहेत. त्यांच्याकडे कामगाराला देण्यासाठी दीड लाख रुपयाची रोकड होती आणि हे रोकड घेऊन ते त्या कामगारांना देण्यासाठी गेले होते, पण ते कामगार घरी नसल्यामुळे, सापडले नसल्यामुळे ते राजू राठोड ती कॅश घेऊन गावाकडे चालले होते आणि राजू राठोडवरती हा प्राणघातक हल्ला झालेला आहे. या प्राणघातक घातक हल्ल्यामध्ये ज्यांनी प्राणघातक हल्ला केला आहे याचा या आरोपीचा लवकरात लवकर शासनाने जे आपले पोलीस कर्मचारी पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांना मी इशारा करू इच्छितो की आपण तात्काळ ह्या आरोपींना पकडावं आणि आपल्या ताब्यात घ्यावं आणि जर हे आरोपी सापडले नाही तर मी ऊसतोड कामगार आघाडी जिल्हाध्यक्षांना त्यांना सांगतो, या ठिकाणी या jintur नगर शहरामध्ये मला भव्य अशा मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढायला भा-, भाग पाडताय असं मला समजावं लागेल आणि दोन दिवसामध्ये ह्या आरोपीचा छडा लावून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी ही माझी मागणी आहे.
साहेब, त्यांना मार कुठं लागलं?
डोक्यामध्ये तीन ठिकाणी जबर मारहाण केलेली आहे रॉडने आणि चौदा टाके पडलेले आहेत.
अच्छा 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 म्हणजे नेमकं कु- तुम्हाला कोणावर संशय आहे का त्याच्याबद्दल?
सध्या तरी संशय वगैरे काही नाही. जी काही फोर व्हीलर गाडी आहे, जी काही माहिती आम्हाला बाहेरून मिळालेली आहे तेवढी माहिती आम्ही पोलिसांना सांगितलेली आहे.
हां,
ती गाडी हल्ला केल्यानंतरनं ती गाडी जिंतूरकडे माघारी आलेली आहे.
गाडीचा क्रमांक वगैरे काय?
गाडीवरती पिवळे स्टिकर लावलेले होते नंबरवरती, नंबर पाटीवरती, त्यामुळे नंबर काही सांगता येणार नाही आहे.
अच्छा, त्याला म्हणजे जखमी अवस्थेत कोण आणलं इकडं?
ज्यावेळेस ही घटना घडली, आमचे एक राहुल राठोड नावाचे या ठिकाणी एका दुका कापड दुकानावरती नोकरी करतात. ही घटना घडल्यानंतर ते ते चालले होते आणि आमचे चुलते पळायला का लागले हे बघितल्यानंतर ती गाडी वळू लागली त्या ठिकाणून आणि हे घटनाक्रम त्यांनी आपल्या घरी बाकीच्या घरच्यांना सांगितलं आणि त्यानंतर मग घरचे लोकांनी येऊन या ठिकाणी दाखल केलेला आहे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावरील डोणवाडा पाटी परिसरामध्ये रावा येथील राजू राठोड नावाचे ग्रस्त, जे की ऊसतोड मुकरदम असून ते जिंतूरहून गावाकडे जात असताना अचानक एक चारचाकी वाहन आले व त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची टाकली व दोन व्यक्तींनी खाली उतरून त्यांना बेदम मारहाण केली व रॉडने मारहाण केल्याने त्यांच्या डोक्यामध्ये गंभीर इजा झाली असून या ठिकाणी जिंतूर ग्रामीण रुग्णालयात नागरिकांनी आणले असता त्यांच्या डोक्याला अनेक टाके देखील पडले आहे. तसेच मारहाण करून त्यांच्याकडून खिशात असलेले दीड लाख रुपये देखील ही ही मंडळी घेऊन गेले असल्याचा आरोप या ठिकाणी राजू व त्याच्या नातेवाईकाच्या वतीने मिळत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे व त्यांच्या पथकाने येऊन या ठिकाणी रुग्णालयामध्ये नातेवाईकाची व त्या जखमींची भेट घेतली आहे. दरम्यान या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात अद्यापर्यंत कोणतीही नोंद करण्यात आलेली नसून नेमकी घटना का कशी घडली हे पोलीस तपासानंतरच कळेल. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.